नमस्कार, मी सतीश पाटील, एज्युकेशनल काउन्सिलर. मित्रांनो, तणावमुक्त परीक्षा पालकांची भूमिका महत्त्वाची या विषयावर मला आज तुमच्याशी बोलायचं आहे. आता जवळच दहावी आणि बारावीच्या परीक्षा जवळ येऊन ठेपल्या आहेत आणि मुलं या परीक्षेचा ताण घेताना दिसत आहेत. आणि फक्त मुलंच नाही तर मुलांच्या बरोबर पालकांनाही काळजी वाटायला सुरुवात होऊन जाते. हा खरं म्हणजे अत्यंत संवेदनशील विषय असतो. परीक्षेचा काळ विद्यार्थ्यांइतकाच पालकांसाठी कसोटीचा असतो. मुलांवरील ताण कमी करून त्यांना सर्वोत्तम कामगिरी करण्यासाठी पालकी पालकांची भूमिका खरोखरच महत्त्वाची असते. यात पालकांच्या भूमिकेतील प्रमुख मुद्दे जे आपण बघायचं ठरलं तर पहिली जी गोष्ट असते ती म्हणजे आपल्या घरात अगदी सकारात्मक असं वातावरण असणं गरजेचं असतं. मुलांचं ज्यावेळेस अभ्यास मुलं अभ्यास करत असतात त्या काळात जेवढी शांतता राखता येईल तेवढी शांतता पालकांनी राखली पाहिजे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने ती गोष्ट सांभाळली पाहिजे की तो जर अभ्यास करतोय तर त्याला तसं वातावरण निर्मिती करता येईल का, यासाठी टी व्ही, मोबाईल्स, आजूबाजूचे काही प्रॉब्लेम्स असतात, कोणी येणं जाणं असेल, त्यांच्या गप्पा असतील, ह्या गोष्टींपासून थोडंसं त्याला सांभाळणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून त्याचा अभ्यास खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. यासाठी वातावरण निर्मिती हे एक पहिलं काम आपल्याला करणं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट अशी असते की बऱ्याचदा पालक तुलना करताना दिसतात, त्यांचा मुलगा हे करतोय, तो मुलगा तसं करतोय वगैरे वगैरे. परंतु मित्रांनो, हे तुलना करून काहीच उपयोगाचं नसतं, कारण की प्रत्येक बाळ वेगळं आहे, प्रत्येक मूल वेगळं आहे. त्या मुलाची ती पद्धत असेल, तुमच्या मुलाची खूप चांगल्या काही पद्धती असू शकतात. त्याच्यामुळे आपल्या मुलाकडे बघून, आपल्या मुलाकडे मुलाच्या अभ्यासातल्या चांगल्या गोष्टी शोधून त्यासाठी मला त्याला प्रोत्साहन देता येईल का, अशा गोष्टी शोधून त्याला प्रोत्साहन देणं खूप महत्त्वाचं आहे. मग त्याच्याजवळ बसून जर व्यवस्थित आपण समजून घेतलं की काय अडचणी तुला येत आहेत, त्या कशा सोडवता येऊ शकतात, त्या आपण दोघांनी चर्चा करून सोडवता येतील का, किंवा तुला अजून कोणाची मदत लागेल तर मला मिळवून देता येऊ शकते का, असे अगदी हसत खेळत ह्या गोष्टींवर चर्चा करून त्याचे प्रश्न सोडवून आपण त्यांचा अभ्यास सोपा करण्याकडे घेऊन जाऊ शकतो. आणि मग आपला मुलगा पण चांगला प्रयत्न करून चांगले मार्क्स मिळवण्याकडे जाऊ शकतो. दुसरी गोष्ट, आजच आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर पर्सेंटेजची अपेक्षा करायची नाही आहे, मार्क्सची अपेक्षा करायची नाही आहे. हां, त्यासाठी नक्कीच प्रयत्न करूया आपण, प्रामाणिक प्रयत्न करूया, कारण की आता पर्सेंटेज खूप महत्त्वाचे असतात, त्याचं महत्त्व मुलाला समजावून देऊ शकतो आणि त्यासाठी जेवढे प्रामाणिक प्रयत्न करता येतील तेवढे तू कर. आणि तो करत असताना ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला वाटेल की नाही खरंच तो करतोय, त्या त्यावेळेस त्याला प्रोत्साहन द्या आणि अजून जास्त अजून चांगलं करण्याकडे त्याला घेऊन जाता येऊ शकतं. आणि म्हणूनच मुलांना ह्या अशा विश्वास देणाऱ्या शब्दांची, वातावरणाची आता गरज असते. हसत खेळत कधीतरी त्याला सहज विचारा, तुला भीती वगैरे वाटते का? मग भीती वाटते तर कुठल्या गोष्टीची भीती वाटते? मग जेणेकरून बऱ्याचदा पालकांचा एक म्हणजे अपेक्षा असतात, त्या अपेक्षांच्या ओझ्याखाली मुलं दबून जातात आणि त्यांना ते आजच भीती वाटते की जर असं झालं तर, असे मार्क्स मिळाले नाहीत तर, तर हा जो प्रश्न असतो ते भविष्याचा विचार करून आजच प्रेशरमध्ये येत आहेत. म्हणजे त्यांच्याकडनं आज चांगलं काम होऊ शकतं, परंतु ते पुढची भीती बघून आज ते करता येत नाही आहे. म्हणून पालकांनी त्यांना सांगा की गरजेचेच आहे, ते तुझ्यासाठी महत्त्वाचे आहेत. चांगले मार्क्स आले तर इतर ज्या ज्या गोष्टीत ते आपल्याला प्रेझेंट करून दाखवावे लागू शकतात की चांगले चांग चांगले कॉलेज मिळेल, चांगलं करिअर निवडायला आपल्याला सोपं जाईल वगैरे वगैरे इतर इतर बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या मांडणं महत्त्वाचं आहे, ना की असे मिळाले पाहिजेत एवढेच मिळाले पाहिजेत असं नाही. आणि म्हणून त्याला ते मिळवण्यासाठी प्रयत्न आज करणं का गरजेचं आहे ही गोष्ट लक्षात आली तर मग मुलं छानपैकी ते अभ्यास करतात. मुलांना नियोजन करून द्या, तो कन्फ्यूज असेल तर त्याला व्यवस्थित नियोजन करून द्या. झोपे झोप ही तेवढीच महत्त्वाची असते, चांगलं खाणं खूप महत्त्वाचं असतं या काळामध्ये, आणि उरलेल्या वेळाचं नियोजन त्याला प्रॉपर त्याला करता येत नसेल तर आपण त्याला मदत करूया, सुचवूया, सांगायचं नाही तर सुचवायचं आहे. आणि म्हणूनच ती ही गोष्ट खूप महत्त्वाची असते. त्यानंतर परीक्षेच्या जवळ जसे दिवस कमी होत जातात त्या काळात नकारात्मक काही गोष्टी कुठून आजूबाजूने येत असतील तर त्यांना त्या त्याच्यापर्यंत पोचणार नाहीत याची काळजी घ्या.
त्याला सकारात्मक जे शब्द आहेत, सकारात्मक वातावरण तुम्हाला पालक म्हणून कसं देता येईल त्या पद्धतीने जर तुम्ही प्रयत्न केला तर मला वाटतं तुमचा मुलगा नक्कीच चांगल्या पद्धतीने पेपर देऊ शकतो आणि पेपर लिहू शकतो. मॅक्झिमम या दिवसामध्ये प्रॅक्टिस खूप महत्त्वाची असते. मग मुलाला अगदी सहज म्हणा की जर लिहिणंच तेवढं महत्त्वाचं असेल तर तू रोज किती वेळ लिहू शकतो आपण बघूया का, मग एक तास, दोन तास, तीन तासाकडे घेऊन जाता येतं. अशा पद्धतीने मुलं ऐकतातही. कारण की मी दरवर्षी असे काही मुलांकडनं दररोज तीन तासाचा एक पेपर सोडून घेतो. मग हे मुलं करू शकतात, फक्त त्यांना त्याचं महत्त्व पटवून द्यावं लागेल की तू वर्षभर समजून घेतलं आहे, पण आता तुला परीक्षा ही लिहिण्याची असते, प्रेझेंट करण्याची असते, मला समजलेलं काय आहे ते दाखवायची असते आणि म्हणून आपण जास्तीत जास्त लिखाणावर भर दिला पाहिजे. मग तिथं मार्क्स कशावर मिळतील तर तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे हँडरायटिंग हा खूप महत्त्वाचा पार्ट असतो आणि तो प्रॅक्टिसनेच येतो, कारण की हँडरायटिंगमुळे सुद्धा आपण जे लिहिलेलं आहे त्याला मार्क्स मिळतात, मार्क्स जात नाहीत. जर खराब तुमचं हँडरायटिंग झालं तर मार्क्स त्याच्यातून जातात. दुसरी गोष्ट, पेपर द्या दिलेल्या वेळामध्ये पूर्ण झाला पाहिजे, यासाठी आपल्याला स्पीड हवा. कारण की बऱ्याच वेळा मी एक्झाम हॉलच्या जाऊन बाहेर बसतो तेव्हा मुलं म्हणतात मला की पेपर छान होता, खूप चांगला होता, पण माझं एवढा मार्क्स सुटलं, तेवढ्या मार्क्स राहून गेलं. म्हणजेच काय, त्यांच्याकडनं येत असतानासुद्धा राहून गेलं स्पीड नसल्याकारणाने. म्हणून प्रॅक्टिसने स्पीड पण वाढत जातो. त्या दृष्टिकोनातून आपल्याला रोज प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सिली मिस्टेक्स आपण करत असतो त्या दुरुस्त करणं. ज्या ज्या ठिकाणी मला वाटते की इकडे चुकतं आहे, हा मार्क्स जातो आहे माझा, तिथं मला परत परत ती दु चूक परत होणार नाही यासाठी प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुमचे ते मार्क्स जाणार नाहीत. आणि मग आत्ता केलेली प्रॅक्टिस फ्युचरमध्ये खूप महत्त्वाची तुम्हाला असणार आहे. म्हणून प्रॅक्टिस, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिसच तुम्हाला पुढे आणेन आणि ते तुम्हालाच करायची आहे. यासाठी तुम्ही प्रयत्न करणं खूप महत्त्वाची गोष्ट असते. हे गोष्ट ह्या गोष्टी मुलांना समजावून देणं हे पालकांचं काम आहे. फक्त समजवताना तुम्ही तुमच्याकडे बघा, तुमचं प्रेझेंटेशन कसं आहे, तुम्ही कसं बोलतायत, तुमचे एक्सप्रेशन्स, बॉडी लँग्वेज कशा आहेत, तुमचं टोनिंग कसं आहे. जर हे समजवण्याच्या मूडमध्ये तुम्ही त्याच्याशी बोलत असाल तर त्याला लक्षात येतं की हो, मला जे आईबाबा मला सांगतायत ते का सांगतायत आणि कशा पद्धतीने सांगतायत, किती खरं बोलतायत, किती खोटं बोलतायत, हे सर्व ते बघत असतात. आणि म्हणूनच तुम्ही तुमच्याकडे रागावून चिडून जोरात बोललात तुम्ही तर त्याच्यातून अजून तो जास्त स्ट्रेसमध्ये येतो. आणि म्हणूनच आपण आपल्याकडे पण लक्ष ठेवा, आपण पण चिडू रागवू नका, आपणही त्रास करून घेऊ नका अशी मी विनंती करेल. प्रत्येक बाळ बेस्ट आहे, बेस्ट आहे. तुमचं बाळ पण छानपैकी करू शकतं हा विश्वास मी तुम्हाला देतो. फक्त करून घेण्याच्या पद्धती आपल्याला शिकाव्या लागतील पालक म्हणून, आणि ते तुम्ही नक्की कराल अशी मी आशा करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.